हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुम्हाला पण असे मस्त असे उकडीचे मोदक तुपाची धार टाकून खायचे आहेत. चला तर मग आपण बनवूया आज उकडीचे मोदक. त्याच्यासाठी बघा मी कढई गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मस्त आपलं घरचं साजूक तूप टाकलेलं आहे. आता तूप गरम झालं की आपण वल्ल नारळ छान असं खिसून घेतलं होतं बारीक, ते त्याच्यामध्ये छान असं परतून घेऊ. मस्त असं परतून घ्यायचं. खरंच खायला एकदम अप्रतिम असे लागतात उकडीचे मोदक. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. आणि नंतर आपण खसखस टाकून घेऊ. खसखस टाकून आता छान असं परतून घेऊ. आता बारीक आपण करून घेतला होता गूळ आधीच, तो गूळ टाकून छान असं आता आणखी परतून घेऊ. आता गुळाला पाणी सुटते, नंतर घट्ट होईपर्यंत छान असं सारण परतून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये मस्त अशी विलायची टाकून घेऊ. विलायची, गूळ, खसखस आणि वल्ल नारळ. खरं तर खरंच खायला एक नंबर लागणारे उकडीचे मोदक ह्याच्यामुळंच होतात. तर थोडेसे बदाम टाकून घेतले तर आणि काजू पण टाकून घेतले तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खरंच खायला खूपच जबरदस्त लागतात. छान असं बघा आपलं सारण कसलं भारी दिसायला लागले मस्त. आता आपण एका प्लेटमध्ये काढून छान थंड व्हायला ठेवून घेऊ. छान थंड होऊन द्यायचं, म्हणजे मोदक करताना मस्त असं घट्टसर होतं ते. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे मी आणि एक पेला पाणी टाकलेलं आहे. आता पाण्याला छान अशी उकळी फुटून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकून घेऊ. बघा छान अशी उकळी फुटली पाण्याला की तांदळाचं पीठ असं लाटण्याने छान असं टाकीत असं हलवीत राहायचं, म्हणजे गुटुळ्या होत नाहीत. मस्त असं बघा हलवून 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 असं पीठ टाकायचं छान असं. तांदळाचं तुम्ही कोणत्याही तांदळाचं पीठ घेऊ शकता, असं काही नाही. इंद्रायणी किंवा नसलच उपलब्ध तर आपला घरचा तांदूळ कोकणचा असतो ते जरी दळून आणले का तरी पण चालतात. आपली रेसिपीच अशी आहे त्या साहित्यामध्ये आणि सोप्या आणि साध्या भाषेमध्ये, त्याच्यामुळं जास्त काही मी सांगणार नाही की भारीतलंच घ्या असंच घ्या, आहे त्याच्यामध्ये करू शकता. अशा पद्धतीने केल्या कोणत्या ह्याच्यात केली तरी एक नंबरच टेस्ट येते. बघा आता सगळं आपण तांदळाचं पीठ छान वापरून घेतलं होतं. आता ते एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ आणि त्याला मॅशरने छान असं आणखी मिक्स करून घेऊ, असं बारीक रिटून रिटून मॅशरनी. आणि थंड झालं की मस्त असं हाताने घट्टसर गोळा चांगला मळून घ्यायचा.
आणि आपण चाळणीला थोडंसं तूप लावून घेणार आहोत. कढईमध्ये पाणी ठेवलं गरम करायला. आता छान असे वापरून घ्यायचे. बघा मस्त असे आपण मोदक तयार करून घेऊ. सारण मस्त छान घट्ट झालेलं आहे. अशा पाऱ्या पाडायच्या. माझ्याकडे साचा नाही आहे, त्याच्यामुळं हातानेच सुरू आहे आपलं. आकारापेक्षा चव काय याला जास्त महत्त्व आहे. बघा असे मोदक आपण सगळेच आता तयार करून घेऊ. आणि असे चाळणीमध्ये छान असं वापरायला ठेवायचे. तुपाचा हात लावला ना की खाली चिटकत नाहीत. जर तुमच्याकडे केळीचं पान उपलब्ध असेल तर तुम्ही खाली केळीचं पान पण ठेवू शकता. आता झाकून वापरून द्यायचे. मस्त असे बघा आपले उकडीचे मोदक तयार आहे. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.